हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहेत सगळे, मस्त ना? तर बघा आता मम्मीचं तर दिवसभर पापड करून झालेत आणि जरा सुकट टाकलं होतं फॅनच्या वाऱ्याखाली, तर ते आता गोळा करून घेते बघा. तर हे टायमिंग असा साडेसहा वाजलेले असते त्यावेळेचं टायमिंग आहे बघा. ते सगळं पापड गोळा करून घेणार आणि नंतर ते काय स्वयंपाक करणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ असा शेवटपर्यंत कंटिन्यू बघत जावा. आणि आज बाजारात पण गेले होते, की काय काय भाजी आणल्या ते पण दाखवणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता म्हणलं आलो अमृता. आंबे बघू शकताय असे छान आहेत बघा, पिवळे धमक मस्त. आज पण म्हणलं आज पण आपण शिकरण बनवू म्हणून आज आणि आणले.
तर बघा इथं भरपूर असा लसूण सोलून घेतलेला आणि भाजीसाठी घेतलेला आहे दोडके आणि जिरा राईस बनवण्यासाठी घेतलेले आहेत तांदूळ आणि निवडून घेतलेली भाजी अशी स्वच्छ अशी धुवून घेतलेली बघा. आणि किटली स्वच्छ अशी घासलेली मम्मीनं आज, त्यामध्ये दुसरं तेल ओतते बघा. आणि दूध पण आलेलं आहे आत्ताच, तर दूध पण आता गरम करून घेऊया. तर आता इथं बनवते बघा मम्मी जिरा राईस. तर पातेल्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं ते दोन पळी तेल आणि त्यामध्ये टाकलेलं आहे आता तमालपत्र आणि थोडेसे जिरे आणि त्यामध्ये टाकलेलं दोन तीन पाण्यात स्वच्छ असं धुतलेला तांदूळ, ते पण दोन तीन मिनटं तेलामध्ये परतून त्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. आणि आता या कढईत बनवते भाजी. तर भरपूर असं लसूण टाकलेलं बघा तेलामध्ये, दोन तीन मिनटं तेलात परतून घेऊन त्यामध्ये टाकलेले भाजी. भाजी पण तेलामध्ये चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे.
चांगले असे हलवून घेतलेले आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे बघा त्यात आणि हलवून परत त्याला झाकून ठेवले दोन तीन मिनिटांनी. इकडं आपला जिरा तर बघा इथं अशी भाजी शिजून तयार आहे आणि ती एका प्लेटमध्ये काढून त्याच कढईमध्ये आता बनवणार आहे दोडक्याची भाजी. तर तेलामध्ये भरपूर भरपूर असं लसूण आणि जिरे टाकलेले आहेत. दोन तीन मिनटं तेलात परतून घेतले आणि त्यामध्ये टाकलेत बघा काही मसाले आणि त्यातच टाकले कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी टाकलेली आहे आणि चिरून घेतलेला दोडका त्यामध्ये टाकला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि थोडंसं कूट टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकलेलं आता पाणी, तुम्हाला पाहिजे असलं गरम पाणी पण टाकू शकता. चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर.
काय काय बनवलं जेवण?
जेवण भाजी बनवली पण लाल मातीची लाल मातीची भाजी, दोडक्याची भाजी आणि भात, जिरा राईस बनवला आणि चपाती बनवली.
कशाची भाजी? आणि हम्म
आम्ही चपाती अशी रोटी बनवणार आहे, रोटी मस्त.
आणि अजून अजून काय बनवलं?
अजून याविषयी जास्त एकदम बनवून कोण खाणार सांगा बरं मैत्रिणी.
होय.
एकदमच बनवून सगळ्या वस्तू तीन दोन दोन तीन तीन भाज्या, जास्त कोण भाजी पण खात नाही.
दूर कशात झाला एवढा?
धूप लावलाय, धूप घरामध्ये दिवस मावताना जरा धूप लावलं ना कसं शांत असं प्रसन्न वाटतं, त्यामुळे मी जरा धूप लावला.
काय लावलंय?
आणि जेवण बनवताना आपलं मन पण प्रसन्न पाहिजे ना.
हम्म
धूप लावल्यानंतर आपलं मन पण प्रसन्न होते, त्यामुळे आपण जेवण पण आनंदानं छान बनवू शकतोय ना.
हम्म बरोबर आहे.
मी काय करते माहिती आहे का, जेवण जर बनवायला लागले तर स्वामी समर्थ मंत्र लावते, आपण धूप लावते, म्हणजे आपलं मन कसं कशात तर मग्न होऊन जातं आणि मग आपलं मन दुसरीकडे भटकत नाही. मग आपण म्हणजे जेवणामध्ये पण मन नसतं, फक्त आपलं ते मंत्र वगैरे लावलेलं असतं ना, त्यात ते मन आपलं हे असतं, त्यामुळे त्यामध्ये स्वयंपाक पण होऊन जातो छानपैकी, नाही का नाही. आणि स्वयंपाक बनवताना आपल्या मनामध्ये चांगलेच विचार पाहिजे.
फुगली फुगली तर मग फुगली की ग.
मग पिठाच्या रोट्या मैत्रिणी कशा होत्या, छान लागतात की नाही?
येते की तुला?
कोण कोण पिठाच्या रोट्या खाते ते पण नक्की सांगा बरं का.
ते ना तुला येते वाटते की बनवायला?
आमच्यात अशा पिठाच्या रोट्या खातात बरं का छानपैकी.
तुला पण येतेत की बनवायला?
मग मला पण माहित.
मला वाटलं येतच नाही.
आणि पिठाच्या रोट्या खायला पण चांगल्या असतात. आमच्या मिस्टरांना सवय आहे रोट्या खायची, कारण
सकाळी का बनवत नाही? सकाळी का तेलाचे बनवतस?
हा
सकाळचे का तेलाचे बनवतस?
हा,
सकाळी तेलाच्या बनवते नाश्ता लावते, सकाळी तेलाच्या छान लागते. संध्याकाळी मी रोज नाही ना पांढऱ्या कुठं बनवते, नाही बनवत, नाही बनवत मी, आज बनवते.
रोज पांढऱ्याच बनवतेस. सकाळच्या तेवढ्या तेलाच्या बनवतेस.
आणि माणसानं खरं तेलाचं सेवन कमीच केलं पाहिजे, कारण माणसाच्या शरीरामध्ये तेल जास्त जाते. कुठं कुरडे खा, भजे तळून खा, चपातीला जास्त चपचपीत काय काय बायका करतात, चपचपीत तेल लावतात चपातीला. त्यामुळं सगळं तेलाशिवाय काय नाही, तेलच जास्त प्रमाणात माणसाच्या शरीरामध्ये जातं.
हम्म.
त्यामुळं पालेभाज्या आणि अशा रोट्या बनवून खाल्ल्या ना शरीराला पण चांगलं असतं. आणि आज दिवसभर पण खूप काम केलं, थोडं पापड पण बनवलं, बाजारात जाऊन भाजी पण आणली, नंतर आता जेवण झालं.
धूर किती झालाय ग त्याचा?
मैत्रिणी तुम्हाला पण असं धूप म्हणजे असं धूर धूर झाल्यासारखं वाटतंय की नाही नक्की सांगा कमेंट करून, आणि कमेंट करत जावा बरं का,
ती काय धूप दिसतोय की लावलेला? धूप दिसतोय की लावलेला?
आणि लाईक पण करत जावा, आणि आमचा व्हिडिओ आवडला का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगत जावा. असं तुम्ही एखादी कमेंट वगैरे केली ना तर आम्हाला बरं वाटतं, छान वाटते, आणि नंतर असं व्हिडिओ बनवायला जरा फोर्स येतो. चला आता व्हिडिओ इथंच थांबू, म्हणजे व्हिडिओ जरा मोठा होतोय, बोलू मस्त वाटतंय आपल्याला, आणि आपण जे काय ब करतोय ते शेअर पण करू वाटतंय, पण तेवढं करून व्हिडिओ मोठे होतात. त्यामुळे चला व्हिडिओ आपण इथंच थांबू, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.